Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना विधानसभेत प्रचंड मताधिक्याने विजयी करून भविष्यात मंत्रिपदाची हमी देण्याचा विश्वास व्यक्त केला. देवणी येथे आयोजित सभेत बोलताना गडकरींनी मतदारसंघाच्या विकासासाठी निलंगेकर यांच्या मागणीची पूर्तता करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी हंचनाळ ते धनेगाव अंकुलगा येथील पुलांच्या मंजुरीसह तालुका गुलबर्गा रेल्वे मार्गासाठी देखील सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. गडकरींनी आमदार निलंगेकर यांची कार्यक्षमता आणि मतदारसंघातील त्यांच्या कामांची प्रशंसा करत त्यांना दमदार आमदार म्हणून संबोधले. तसेच निलंगा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी गडकरींनी आपले पूर्ण सहकार्य करण्याचे सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.